दादा, चष्मा दे ना जरा. काय झालं? हं?
श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. चला शेअर करा आपलं पटापट लाईव्ह. काळभैरव जयंती निमित्त आपण काही विशेष सेवा सांगणार आहोत आज. विशेष सेवा आज लाईव्ह मध्ये बघणार आहोत. लाईव्ह शेअर करा आपलं पटापट. काळभैरव जयंती विशेष सेवा आज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा. बरं, बारा नोव्हेंबर रोजी काळभैरव यांची जयंती आहे. तर जयंतीच्या दिवशी तुमच्या जवळपास कुठे काळभैरवांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये अवश्य जा. आता काळभैरव ही देवताच म्हणजे मूळ स्वरूप त्यांचं रौद्र रूपाचं आहे. रौद्र रूप म्हणजे ते महादेवाचाच अवतार आहे, महादेवाचा अंश आहेत. फक्त एवढंच की ते रौद्र रूपामध्ये आहेत, उग्र देवता आहेत. म्हणून काळभैरव यांची मूर्ती, यांचा आपण फोटो आपल्या देवघरात, आपल्या घरामध्ये ठेवत नाही.
आता काळभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला जर आपल्या जवळपास कुठे काळभैरवांचं मंदिर असेल तर नक्कीच त्या ठिकाणी मंदिरात जा, दर्शन घ्या काळभैरवांचं. बघा, काळभैरव यांना आपले जे पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, जल, आकाश, अग्नी आणि वायू यांचं त्यांनी नायक म्हणून त्यांची गणना केली जाते. आता प्राकट्य शिवपुराणामध्ये देखील आपल्या काळभैरव यांच्या जन्माची कहाणी, कथा त्या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, स्वर्गामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवांमध्ये सर्वश्रेष्ठ देव कोण आहे असा वाद सुरू होता आणि त्या वादामध्येच प्रत्येक देवी देवता, प्रत्येक देवगण त्याच्यामध्ये सहभागी झालेले होते. आणि त्या त्यांच्या चर्चेमध्ये ब्रह्मदेवाच्या पाचव्या मुखातून, म्हणजे त्यांचं पाचवं तोंड आहे, त्यांच्या मुखातून असं बाहेर आलं, त्यांच्या मुखातून ती वाणी आली की मी ब्रह्म सृष्टीचा रचयिता आहे, तर मीच सर्वात श्रेष्ठ आहे अशी त्यांनी वाणी केली. आणि त्या वाणीमधला त्यांचा अहंकार भाव होता, अहमभाव होता, तो प्रखर होता आणि प्रखरतेने सर्वांना तो जा म्हणजे जाणवत होता. त्यावेळेस महादेवांनी ब्रह्मदेवांना सांगितलं की तुम्ही तुमचा अहंकार आहे तो पूर्णपणे घालवून टाका आणि हे म्हणजे अहंकार, अहमभाव जो आहे तुमच्या मनामधला तो पूर्णपणे नष्ट करा. पण ब्रह्मदेव काही महादेवांचं ऐकण्यास झालेले होते. उलट त्यांनी महादेवांचा अपमान केला, ब्रह्मदेवांनी महादेवांचा अपमान केला, त्यांना नको नको ते बोलले आणि त्याच्यानंतर ते म्हटले की मी सृष्टीचा रचयिता आहे तर मीच सर्वात श्रेष्ठ देवता आहे. आता बघा, महादेवांचा अपमान होत असताना महादेव तर खूप शांत असं निरागस अशी देवता जर कुठली असेल, लवकर प्रसन्न होणारी देवता असेल तर ती नक्कीच महादेव आहेत. परंतु जर कोणी आपला अपमान करत असेल तर त्यावेळेस महादेवांना त्यांचा राग अनावर झाला, कंट्रोल राहिला नाही त्यांच्या रागावर. आणि त्यांच्या रागामधून त्यांच्या म्हणजे त्यांचा जो एवढा प्रभावी असा राग होता त्या रागातून काळभैरव यांची निर्मिती झाली. म्हणजे काळभैरव रुद्र रूपामध्ये, उग्र रूपामध्ये ते त्या ठिकाणी निर्माण झाले, त्यांचा जन्म झाला. काळभैरवांची निर्मिती झाली तेव्हा त्यांच्या एका हातामध्ये त्रिशूळ, दुसऱ्या हातामध्ये कमंडलू होतं आणि त्यांचं वाहन होतं ते कुत्रा वाहन आहे. तर त्यावेळेस काळ भैरवांच्या हातामध्ये जी त्रिशूळ होती त्या त्रिशूळाने त्यांनी ब्रह्मदेवाचं जे पाचवं मुख होतं त्या मुखाचा शिरच्छेद केला त्यांनी. त्यांना त्यांची ती मान होती पाचवी तोंड, ते त्यांनी कापलं आणि त्याच्यानंतर मग ब्रह्मदेवाचा अहंकार देखील संपला, पूर्ण ते शरण आले महादेवांना आणि ती त्यांची माफी मागू लागले. परंतु काळभैरवाच्या हातून त्यांच्या ब्रह्मदेवाच्या पाचव्या तोंडाचं शिरच्छेद तर झालेलाच होता, त्यांना त्याचं पाप लागलंच होतं. म्हणून पापाचं आपल्याला म्हणजे बघा, पापापासून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी त्यांनी काळभैरवांनी पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी काळभैरवांनी आपल्या पृथ्वीची परिक्रमा करायला सुरुवात केली. पृथ्वीवरती येऊन आपल्या पृथ्वीची परिक्रमा त्यांनी सुरू केली आणि परिक्रमा करत असतानाच ते काशी इथे आले. तेव्हापासून अशी प्रथा सुरू झाली की जे कोणी काशीमध्ये जातं त्याचे पूर्ण पापाचं क्षालन होतं, पूर्ण पापापासून त्यांना मुक्तता मिळते. आणि त्याच दिवसापासून काळभैरव यांना काशीचा कोतवाल असं देखील म्हणतात. आता काळभैरव ही स्वतः न्यायाची देवता आहे आणि संरक्षणाची देवता देखील आहे. मग जे काही आपल्या आयुष्यामध्ये जे काही न्यायासंदर्भात काही घडामोडी असतील, कोणाच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये कोर्ट कचेरी जर लागून राहिलेलं असेल तर त्यांनी अवश्य आणि अवश्य काळभैरवांची उपासना सेवा नक्की करावी. आता तुम्ही सेवा करणार आहात आणि तुमच्या कोर्ट कचेरी पाठी लागलेला आहे, तुम्हाला सतत कोर्टाच्या फेऱ्या कराव्या लागत आहेत, पण तुम्ही जर चुकीचे असाल, तुम्ही जर दोषी असाल, तुमचा काहीतरी दोष त्याच्यामध्ये असेल तर मात्र त्या ठिकाणी तुम्ही कुठलीही सेवा करून उपयोग होणार नाही. कारण काळभैरव ही न्यायाची देवता आहे. जे न्याय न्यायाधीश आहेत ते तुमचा तुमची बाजू जर न्यायाची आहे, स्वच्छ आहे, तुम्ही कुठलाही दोष केलेला नाही, परंतु समोरचा व्यक्ती तुम्हाला काही ना काही करून तुम्हाला अडकवण्याचा, फसवण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी काळभैरव तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि तुमचं जे काही कोर्ट कचेरी वगैरे चालू आहे ते पूर्णपणे नष्ट होईल. तुमच्याच बाजूने जो तुम्हाला हवा तसाच निकाल ते लावून देतील. फक्त सेवा आपल्याला करायची आहे. आता काळभैरव जयंती यंदा म्हणजे नोव्हेंबर मध्ये बारा नोव्हेंबरला काळ भैरव जयंती आलेली आहे. वार आलेला आहे बुधवार. आता महादेवांचंच रूप आहे म्हटलं तर आपल्याला घरी देखील आपण काळभैरव जयंती नक्कीच साजरा करू शकतो, साजरी करू शकतो. ज्यांना कोणाला महादेव म्हणजे काळभैरवाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल त्यांनी, ज्यांना शक्य आहे मंदिरात जाणे तर वेल अँड गुड आहे. मंदिरात गेलात तर खूप सुंदर अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. फक्त प्रदोष काळामध्ये जाण्याचा जास्तीत जास्त सर्वांनी प्रयत्न करा, कारण प्रदोष काळ महादेवांच्या पूजण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा काळ आहे. आता प्रदोष काळ म्हणजे काय, जेव्हा सूर्यास्त होण्याच्या अगोदर साधारणपणे साडेचार ते साडेसहा पर्यंतचा जो काळ असतो त्याला प्रदोष काळ असं म्हणतात. या प्रदोष काळामध्ये तुम्ही जर महादेवांची सेवा केली, महादेवांच्या प्रत्येक रूपाची जे कोणतं रूप तुमचं इष्ट असेल, जे रूप तुम्हाला प्रिय असेल त्या रूपाचं तुम्ही ह्या वेळेस तुम्ही सेवा केली, पूजा केली तर खूप महत्वाचं तुमच्यासाठी ते ठरू शकतं. आता काळभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला विशेष असा नैवेद्य काळभैरवांना दाखवायचा असतो, तर तो म्हणजे बाजरीची भाकरी असते, वांग्याचं भरीत असतं आणि जो हिरवा पातीचा जो कांदा असतो तो काळभैरवांना आपल्याला त्या ठिकाणी नैवेद्य म्हणून अर्पण करायचा असतो. त्याच्यामध्ये आपल्याला एक छोटासा लिंबूचा तुकडा म्हणजे फोड आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं असतं. काळभैरव उग्र देवता आहे, तामसिक देवता आहे, त्याच्यामुळे कांदा आवर्जून त्यांना आवडतो. आवर्जून कांदा त्या नैवेद्याच्या ताटामध्ये, नैवेद्याच्या त्यामध्ये आपल्याला आवर्जून जो कांदा आहे तो ठेवायचाच आहे. त्याचबरोबर आपण जिलेबी जी इमरती असते, राऊंड राऊंड अशी जी गोल भरपूर असे त्याला गोल गोल सर्कल्स असतात ना, ती इमरती, ती इमरती त्याचा देखील त्या दिवशी म्हणजे काळभैरव जयंतीच्या दिवशी अत्यंत मान असतो. भैरवांना ती अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये जर विवाहासाठी काही प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमचा विवाह झालेला आहे, वैवाहिक जीवन चांगलं नाहीये तुमचं, पती पत्नीमध्ये इनबॅलेन्स आहे, कुठेच कुठल्याही ह्याच्यामध्ये बॅलन्सिंग नाही आहे, पती पत्नीचे सतत वाद होतात आहे, तंटे होतात आहे, तुमचं कोणताही निर्णय एकोप्याने होत नाही आहे, तर नक्कीच काळभैरवाला त्या दिवशी काळभैरवाच्या मंदिरात जा, जिलेबी इमरती जी आहे ती घेऊन जा. त्याचबरोबर काळे उडीद आणि एक दिवा घेऊन जायचा आहे, दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि सिंगल वातीचा दिवा काळभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन लावायचा आहे. काळे उडीद आणि जिलेबी इमरती काळभैरवांना अर्पण करायची आहे. बघा, हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि हा उपाय मी असा सहसा कोणाला सांगत नाही, फक्त जे आपल्या गादीवरती येतात त्यांच्यासाठी हा उपाय मी सांगत असते. परंतु आता तुम्ही देखील माझी फॅमिलीच आहे म्हणून मी तुमच्यासाठी हा उपाय शेअर केलेला आहे. ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख नाही आहे, पत्नी पतीचं ऐकत नाही, पत्नी किंवा पती पत्नीमध्ये वाद होतात आहे, नवरा बायकोमध्ये सतत तंटे वगैरे होतात आहेत, तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्य म्हणजे वैवाहिक जीवन चांगलं सुधारवण्यासाठी हा उपाय नक्कीच करू शकता आणि ह्याचा बेस्ट रिझल्ट तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच येईल. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला सेवा करायची आहे तर महादेवाचं शिवलिंग सर्वांच्या घरामध्ये असतो. महादेवाच्या शिवलिंगावरती आपल्याला सकाळी छान स्वच्छ आंघोळ करायची आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे, धूप दीप धूप दीप अगरबत्तींनी त्यांना ओवाळून घ्या, कापूर लावून आरती करून घ्या आणि मग नंतर भस्म वगैरे अर्पण त्यांना करायचाच आहे. आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये साडेचार ते साडेसहाच्या दरम्यान महादेवांची विशेष पूजा करा, परत त्यांना अभिषेक करा, परत भस्म अर्पण करा, बेलपत्र वाहा, पांढऱ्या रंगाचं फूल असेल तर शक्य म्हणजे जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करण्याचा प्रयत्न नक्की करावा. त्याच्यानंतर आपण जे काही नैवेद्य घरात तयार केलेला आहे, बाजरीची भाकरी, कांदा, वांग्याचं भरीत, कांदा आणि लिंबाची फोड. नाही शक्य होत आहे तुम्हाला घरामध्ये हे पदार्थ तयार करणे, अगदी नारळ खडीसाखर ठेवला तरी देखील चालणार आहे किंवा जिलेबीचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालणार आहे.
काळभैरवांची आरती करायची आहे. त्याच्यानंतर नैवेद्य झाकून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला अकरा वेळेस काळभैरव अष्टक ही सेवा करायची आहे. आता ज्यांना कोणाला आपल्या जीवनामध्ये कुठलं संकट नकोय, कुठलं समस्या नकोय, आपल्या घरामध्ये जरी व्यसनी असतील, म्हणजे आता तुमच्या घरामध्ये तुमचा नवरा, मुलगा कुणीही व्यसनीच्या व्यसनाच्या आहारी गेला असेल, दारू पितोय भरपूर, वाईट संगतीमध्ये गेलेला आहे, पूर्ण त्याने त्याच्या आयुष्याची माती करून घेतलेली आहे, अशा प्रत्येक घरामध्ये काळभैरवांची सेवा ही झालीच पाहिजे. तुम्ही ज्या दिवसापासून काळभैरवाची काळभैरव अष्टकाची सेवा तुम्ही सुरू करणार त्या दिवसापासूनच काळभैरव तुम्हाला चमत्कार दाखवायला नक्कीच तयार होतील. नक्कीच त्या दिवसापासून तुम्हाला चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये घडताना नक्कीच पाहायला मिळेल. चाळीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. काळभैरव जयंतीपासून ते पुढचे चाळीस दिवस आपल्याला काळभैरव अष्टक हे आपल्याला म्हणायचं आहे. काळभैरव अष्टक अकरा वेळेस आपल्याला प्रदोष काळामध्येच म्हणायचं आहे, न खंड पडता आपल्याला हे करायचं आहे. प्रत्येकाने आवर्जून करा, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी त्रुटी असतात, दोष असतात, काही ना काहीतरी भांड्याला भांड माणसं राहतात, एकमेक माणसं राहतात तर भांड्याला भांड त्या ठिकाणी लागतच लागतं. तर प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी किरकोळ वाद होतातच, पण ते किरकोळ वाद होऊ नये, आपल्या घरातलं वातावरण शांत राहावं, सुखाचं राहावं, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत राहावी, लक्ष्मी स्थिर राहावी, आजारपण, वाईट बाधा, नजर दोष आपल्या घरापासून दूर राहावी, म्हणून प्रत्येक संध्याकाळी प्रदोष काळामध्ये किमान अकरा वेळेस आपल्याला काळभैरव अष्टक म्हणायचेच आहे. काळभैरव अष्टक ज्या घरामध्ये म्हणले जाते, ऐकले जाते, त्या घरात कोणत्याही प्रकारचं निगेटिव्हिटी त्या घरात प्रवेश कधीच करत नाही. तर आता मी एवढी सेवा तुम्हाला सांगितलेली आहे. कोणाला काही प्रश्न वगैरे असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. काही डाऊट्स वगैरे असेल तर नक्की विचारू शकता. छान आहे, सगळ्यांना लवकरात लवकर कळतंय म्हणून कोणी कमेंट करत नाहीये, कोणी प्रश्न विचारत नाहीये. <laughs> लाईक तरी करा आपल्या लाईव्हला, एवढी सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे, लाईक तरी करा, लाईक तर बनता आहे ना. सांगण्याचा उद्देश काय, मी एवढं माझा गळा फाडून तुम्हाला सांगते, तुमच्या भल्यासाठीच सांगते आहे. कारण की बघा, आपलं हे कलियुग चालू आहे. कलियुगामध्ये जेवढी सेवा श्रद्धेने तुम्ही कराल, श्रद्धा भाव कर ठेवून तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढंच तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण ह्या कलयुगामध्ये चांगल्याला जास्त वाव नाही आहे, चांगल्याला काही मार्ग जास्त मिळत नाही, सापडत नसतात. जे वाईट आहेत त्यांच्याबरोबर चांगलं घडतंय, आपल्याला ते दिसतंय, परंतु त्याच्यानंतर त्याच्याबरोबर भरपूर प्रमाणामध्ये वाईट देखील घडतं, हे देखील आपल्याला दिसतं.
पण आपण चांगले कर्म करून चांगली वृत्ती ठेवून आपण वागलो, या समाजामध्ये राहिलो तर नक्कीच आपलं भलंच होणार आहे. उशिरा का होईना आपल्या नशिबाचं, आपल्या छान जे काही आपलं आयुष्य आहे ते नक्कीच देवता आपली जे काही इष्टदेव आहेत तुमचे तुमच्या पदरात नक्कीच देतील. जगदंबा तर सर्वांच्या पाठीशी आहेच, फक्त श्रद्धा ठेवा देवांवरती. तुमचे कुळदेव असतील, कुळदेवी आहे, तिचं नामस्मरण करत राहा दिवसभरामध्ये, कधीही करा. सकाळी उठल्यापासून अगदी उठल्या उठल्या एकदा तरी त्यांचं नाव घ्या, पितरांचं तुमच्या नाव घ्या. बघा, इतर उठ म्हणजे इतर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज लागणार नाही, फक्त नाव त्यांचं नामस्मरण करत राहा. जमलंच तर वर्षातून एकदा आपल्या कुळाचा कुळाचार करायचा, आपल्या कुळदेवीचा करायचा. तिचं जे मूळ ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन येत जा. मान सन्मानपूर्वक पणे तिची ओटी वगैरे भरत जा. आपले पित्र आहेत, आपल्या पित्रांना सर्वात महत्वाचं आपले पित्र आहे आपल्यासाठी. प्रत्येक अमावस्याला, आता महिन्याला दोन अमावस्या येतात, प्रत्येक अमावस्याला अगदी दही भाताचा नैवेद्य बाहेर एका ताटामध्ये छोट्याशा नक्कीच ठेवत जा आपल्या पित्रांसाठी. त्याच्यावरती थोडे दोन ते तीन दाणे काळे तिळाचे घाला आणि ठेवा. त्याच्यामुळे तुमचे पित्र तुमच्यावरती प्रसन्न होतील. प्रसन्न होतील इन that means की ते शांत होतात, तृप्त होतात की हा मी ह्या जगात नाहीये, हयात नाही आहे, पण माझ्या पाठीशी कोणीतरी माझं नामस्मरण करतंय, माझं नाव कोणीतरी घेतंय, अशी भावना त्यांना नक्कीच ती कळते त्या ठिकाणी आणि ते तृप्त होतात, शांत होतात. म्हणून ते आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्यावरती आशीर्वाद देतात. या उलट ज्या घरामध्ये पितरांचं काहीच केलं जात नाही, तर्पण विधी, पितृशांती काहीच केली जात नाही, त्या घरामध्ये पैसा भरपूर प्रमाणामध्ये येईल पण तो पैसा कधीच टिकत नाही. घरामध्ये अडचणी, आजारपण लागून राहिलेलीच असतात त्या घरामध्ये. तर काळभैरव जयंतीच्या निमित्ताने विशेष अशी सेवा मी भरपूर तुम्हाला सांगितलेली आहे. प्रत्येकाने करण्याचा ट्राय करावं, प्रयत्न करावा. तुम्हाला जर वाटत असेल ना तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगले अनुभव तुम्हाला यावे, तुमचं असं म्हणजे एखाद्या वेळेस ना असं होतं की पूर्ण हाताशी तोंडाशी आलेला घास फक्त आ करायचा आहे आणि आपल्याला तो घास गिळायचा आहे, घालायचा आहे आपल्या मुखामध्ये, असं जेव्हा तुमचं काम होतं आणि कुणीतरी एखादी व्यक्ती येते आणि ते पूर्ण तो घास तुमचा पूर्ण मागे खेचून घेतं, असं भरपूर जणांबरोबर होतं. तर का होतं, तर ते देखील तुम्ही विचार करा असं का होतंय करून.
श्रद्धा ठेवा, श्रद्धेने सगळं काही नीट व्यवस्थित होतं. सेवा करत राहा, नामस्मरण करा. आता नामस्मरण करा म्हणजे दिवसभर नाम जप करा, देवा देव देव असं करा असं मी ह्या- तुम्हाला ह्या ठिकाणी नाही म्हणत आहे. असं करूही नाही, कारण आपण सांसारिक आहोत. संसारामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये काही ना काहीतरी हे ते असतंच असतं, भरपूर प्रमाणामध्ये समस्या प्रश्न असतातच. पण संसारामधून देखील थोडासा वेळ, अगदी चोवीस तास एवढा मोठा दिवस आहे, त्याच्यातून एवढासा वेळ आपण नक्कीच काढू शकतो आपल्या देवांसाठी. ज्यात तुमचं जे कोणी इष्टदेव असेल त्याच्यासाठी तरी तुम्ही नक्कीच काढू शकता, त्याचं नामस्मरण करा. तर चला, झालेली सर्व सेवा मी आपल्या महाराजांच्या चरणी, माझ्या आई महाकालीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा आपला लाईव्ह या ठिकाणी थांबवते. सर्वांना शुभरात्री. जय महाकाली.